दिनांक 21/10/2025 रोजी अंदाजे 10:15 ते 10:30च्या, रात्री 10:15 ते 10:30च्या दरम्यान दोन युवतींना एका बोलेरो कारने अपघात करून ती वाहन चालक ती गाडी घेऊन फरार झाला होता. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन राजापेठ येथे गुन्हा दाखल होता. या प्रकरणामध्ये आरोपी वाहन चालकाचा किंवा वाहनाचा क्रमांक किंवा इतर डिटेल माहीत नव्हती. फक्त आपल्याला एवढंच माहीत होतं की पांढऱ्या रंगाची एक बोलेरो, नवीन बोलेरो गाडी त्याच्यामध्ये दिसत होती. आणि सदर प्रकरणामध्ये माननीय पोलीस आयुक्त Shri Chawariya sir, DCP zone 2 Shri Shyam Ghuge sir, DCP zone 1 sir Shri Ganesh Shinde sir आणि ACP Rajapeth Shri Sanjay Khatale sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशन राजापेठ येथील 3 पथक तयार करण्यात आले होते. तसेच सर्व पोलीस स्टेशनचे DB पथकसुद्धा आणि क्राईमचे पथकसुद्धा यामध्ये आरोपी आणि वाहन शोधण्यासाठी यामध्ये कार्यरत करण्यात आले होते. पोलीस स्टेशन राजापेठ येथील पथकाने मागील 3 दिवसात जवळपास 250पेक्षा जास्त CCTV footages check करण्यात आले होते आणि त्या कारचा मागोवा घेण्यात आला होता. आज मिळालेल्या हिंटवरून पोलीस स्टेशन राजापेठ येथील DB पथकाने लोणीवरून सदर आरोपी आणि वाहन ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर आरोपीवर पुढील कारवाई करण्यात येत आहे.